मुंबई महानगरपालिकेच्या रणधुमाळीत ठाकरे बंधूंच्या युतीत पहिली ठिणगी पडली आहे. एकाच जागेवरून मनसे आणि ठाकरे गटामध्ये मोठा पेच निर्माण झालाय. आदित्य ठाकरे यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या वरळी मतदारसंघातच आता दोन इच्छुक उमेदवारांमुळे युतीमध्ये मिठाचा खडा पडला जाण्याची शक्यता आहे. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त सभांचं नियोजन सुरू असतानाच प्रभाग क्रमांक 194 वरून सुरू झालेलं हे नाराजी नाट्य नेमकं काय आहे आणि यावर आता दोन्ही नेते काय तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही बातमी सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक 15 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या ऐतिहासिक युतीकडे लागलं होतं. अनेक वर्षांच्या राजकीय संघर्षानंतर दोन्ही भाऊ एकत्र आल्याने मराठी मतदारांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र जागा वाटपाची चर्चा सुरू होताच वादाचे प्रसंग समोर येऊ लागलेत. मुंबईतील प्रभाग क्रमांक 194 हा सध्या वादाचा केंद्रबिंदू ठरलाय. हा प्रभाग ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये शिवसेनेला सोडण्यात आल्याची माहिती आहे. मात्र या जागेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आक्रमक नेते संतोष धुरी निवडणूक लढवण्यासाठी ठाम आहेत. दुसरीकडे ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे यांचे बंधू निशिकांत शिंदे यांनीही याच जागेवर आपला दावा ठोकलाय. एकाच जागेसाठी दोन्ही बाजूने नेते इच्छुक असल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. 2017च्या निवडणुकीत या प्रभागातून शिवसेना शिंदे गटाचे समाधान सरवणकर हे निवडून आले होते. आता हा प्रभाग पुन्हा आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी दोन्ही बाजूंनी प्रयत्न सुरू आहेत. संतोष धुरी हे मनसेचे जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते असल्याने ही जागा मनसेलाच मिळावी असा आग्रह मनसे नेत्यांनी धरलाय. जर ही जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली तर मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाईल अशी भीती व्यक्त केली जाते. तर आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघात आपला प्रभाव टिकवण्यासाठी ठाकरे गट निशिकांत शिंदे यांच्यासाठी आग्रही आहे. हा पेच सुटणार की या जागेमुळे युतीच्या गाड्याला खीळ बसणार अशी चर्चा आता मुंबईच्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. तर दुसरीकडे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मात्र प्रचाराचा धडाका लावण्याचं ठरवलंय. 2 जानेवारीपासून या दोन्ही नेत्यांच्या संयुक्त सभांचं नियोजन करण्यात आलंय. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली यासारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये या महासभा होणार आहेत. साधारणपणे 11 दिवसात 6 ते 7 ठिकाणी या सभा होतील. सर्व 227 प्रभागांमधील उमेदवार निश्चित झाल्यानंतरच या सभांना सुरुवात होईल असं सांगण्यात येत आहे. मुंबईचा महापौर हा मराठीच असेल आणि तो आपल्याच युतीचा असेल असा ठाम विश्वास राज ठाकरे यांनी व्यक्त केला. मात्र प्रभाग क्रमांक 194 सारखे अंतर्गत वाद या महत्त्वाकांक्षी उद्दिष्टाच्या आड येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.